नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही दिवाळीत चकली खूप खाल्ला असाल, तर मी चकलीपासून आज वेगळी रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि तीही अगदी झटपट आणि वेगळी अशी ही रेसिपी आहे. तर आज मी तुमच्यासोबत चकलीची chat कसं बनवायचं ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. तर हे chakali chat माझ्या मुलीला खूप आवडतं म्हणून ती म्हटली आज मीच बनवून दाखवते. तर सगळ्यात अगोदर मी 6 चकली घेतलेला आहे आणि हे त्याचे तुकडे करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, ते सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर 2 छोटे टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा मी बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये Chatmasala टाकून घेऊया चटपटीत होण्यासाठी. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ, त्यानंतर मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे थोडंसं. त्यानंतर आपण लिंबाचा रस यावर पिळून घेऊयात. लिंबाचा रस पिळल्यानंतर हे छान व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर हे chat आपलं तयार झालेलं आहे. अगदी 2 मिनिटात हे chat तयार होतं. तर तुम्ही इथं बघू शकता आपले हे chat छान असं तयार झालेलं आहे. तर हे chat आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर मी हे खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा ही तुमची रेसिपी कशी झालेली आहे. तर हे रेसिपी माझ्या मुलीनं बनवून दाखवलेलं आहे, तर मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी बनवली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायचं विसरू नका.
धन्यवाद.